हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आम्ही जेजुरीवरून दर्शन करून आता निघालेलो होतो. आता पुढच्या देवदर्शनाला पण जायचं होतं आणि मग त्यानंतर आम्ही जेवण केलं एका हॉटेलमध्ये आणि मग त्यानंतर आता पुढच्या देवदर्शनासाठी निघालेलो होतो. तर मग इथे श्री क्षेत्र थेऊर हा गणपतीला आलेलो होतो. तर हा गणपती चिंतामणी गणपती आहे. तर मग आम्ही गणपतीच्या दर्शनासाठी आलेलो होतो. तर मग गणपतीचे दर्शन येथे पण आम्ही पटकन असं काही दर्शन घेतलं आणि पुढच्या पण गणपतीला जायचं होतं आम्हाला. तर मग त्यानंतर हा महागणपतीला आलेलो होतो आम्ही येथे. तर मग महागणपतीचं पण आम्ही दर्शन असं सर्वांनी दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर आम्हाला परत पुढच्या पण देवस्थानाला जायचं होतं.
येथे एवढी अशी
काही गर्दी पण नव्हती, त्यामुळे आमचं पटकन दर्शन येथे पण झालेलं होतं. आणि मग येथे असं गर्दी जर असली तर मग त्या साईडला पण लाईनी लागलेल्या असतात. तर मग तेथे भरपूर असं सर्व काही मोकळंच होतं आणि आम्हाला पण दर्शन असं छान असं दर्शन झालं. सर्व काही असं व्यवस्थित दर्शन मोकळं असं भेटलं आणि मग गर्दी पण कमी असल्यामुळे आम्ही मग दर्शन पण छान घेतलेलं होतं. तर मग आतमध्ये मग काही व्हिडिओ पण शूट केलेला नव्हता. तर मग त्यानंतर आमचं दर्शन वगैरे झाल्यानंतर आता पुढच्या पण देवस्थानाला आम्हाला निघायचं होतं. तर मग आम्ही येथे भीमाशंकरला चाललेलो होतो. तर मग भीमाशंकरला भरपूर असं लांब पण होतं आणि मग येथे छान असं वातावरण पण झालेलं होतं. तर भरपूर असे दाट झाडी होती या ह्या साईडला. तर मग भीमाशंकर हे भरपूर असं जंगलाच्याच ठिकाणी असं भीमाशंकर आहे. तर मग आम्ही चाललेलो होतो. तर मग तेथे घाट पण आहे दोन तीन. आम्ही जेवढे काही देव केले तर सर्व देवस्थानाला गेलेलो होतो. तर तेथे आम्ही पहिल्यांदाच सर्व देवस्थान दर्शनाला गेलेलो होतो. तर मग येथे पण भीमाशंकरला मी आता फर्स्ट टाईम चाललेलं आहे तर दर्शनासाठी. तर भीमाशंकरचं मंदिर हे भरपूर असं खाली डोंगराच्या खाली आहे. तर मग भरपूर झाडी वगैरे अशी भरपूर अशी आहे. तर रस्त्यानं जातानाच असं भरपूर जंगलासारखं लागतं. संध्याकाळच्या वेळेला तर खूपच गडद अंधार असं तयार होतं. तर मग आम्ही येथे पाचच्याच दरम्यान चाललेलो होतो. तर मग त्यानंतर पो मग तेथे मंदिराच्या ठिकाणी पण आलेलो होतो, पोहोचलेलो होतो. तर मग पार्किंगला गाडी भरपूर लांब लावलेली होती. तर मग तिथूनच आम्ही आता पायी पायी पण चाललेलो होतो आणि येथे भरपूर असे माकडं पण होते. तर मग आम्ही ते माकडं पण बघत चाललेलो होतो आणि त्यांना पण काही थोडंफार खायला देत होतो. तर मग ते पण खाण्यासाठी घेत होते. तर मग ह्या माकडाजवळ खूप छान असं छोटंसं पिल्लू होतं बघा हे.
तर त्याला खायला पण दिलेलं होतं, त्यानं लगेच पकडून घेतलं. तर मग खूप छान असे माकडं होते, पण मग भीती पण वाटत होती त्यांची. येथे असे दोन दोन पिल्लं होते, एकदम छोटे छोटे पिल्लं होते. तर ते त्यांच्या आईला घट्ट असं पकडून धरलेलं होतं ते नाही तर खूप छान होतं. तर त्यांच्या आई अशी उड्या मारायची तरी ते माकडं असं पडत नव्हतं. तर मग त्यानंतर आम्ही येथे पुढं आलेलो होतो. तर येथे थोडंसं क चुकल्यासारखं झालेलं होतं. मग त्यानंतर परत रिटर्न मागे गेलो. तर हा मार्ग दुसऱ्या साईडला मार्ग जातो. तर मग परत रिटर्न मागे आलो आणि मंदिराकडं जो रस्ता जातो त्या रस्त्याने आम्ही परत चाललेलो होतो. तर येथे हे काका उभेच होते. तर मग आम्ही सर्वांनी असं महाकालचं नाव कपाळावरती केलेलं होतं तयार. तर मग सर्वांच्या कपाळावरती महाकालचं नाव होतं. तर स्वराला खूप आनंद झाला होता. तर तिनं फर्स्ट टाईम असं महाकालचं नाव असं कपाळावरती केलेलं होतं आणि शंभूच्या पण कपाळावरती केलं होतं. आम्ही सर्वांनी केलेलं होतं. मग त्यानंतर सर्व असं खाली उतरून चाललेलं होतं. तर भरपूर असं खाली मंदिर आहे ते आणि पायऱ्याने भरपूर खाली उतरून जायला लागतं. तर मग आम्ही सर्व काही असं खाली चाललेलो होतो. तर मग आणि अंधार पडण्याच्या आत पण आम्हाला वरती यायचं होतं, त्यामुळे मग आम्ही सर्व काही असं पटपट चाललेलो होतो. आणि अंधार पडल्यानंतर म्हणजे आम्ही सर्वात शेवट चाललेलो होतो. सर्वांच्या सर्व काही असं दर्शनं करून वरती निघालेलो होते आणि आम्हीच शेवट चाललेलो होतो. आणि मग त्यानंतर आम्हाला पण दर्शन करून अन पटकन वरती जायचं होतं. आणि येथे पण थोडंसं काही बांधकाम चाललेलं होतं त्यांचंवालं. तर मग आम्ही सर्व आता येथे दर्शनासाठी आलेलो होतो. तर येथे पण मग व्हिडिओ शूट करण्याची मनाई होती, तर मग मी काही व्हिडिओ शूट नाही केला. तर बाहेर बसलो आम्ही दर्शन झाल्यानंतर. मग येथे बाहेरच बसलो आणि इथूनच थोडासा व्हिडिओ पण शूट केलेला होता मी. आणि मग त्यानंतर आमचं सर्वांचं दर्शन झालं आणि सर्व आता बाहेर निघालेलो होतो. तर येथे पण माकडं होते. तर माकडाचं पिल्लू पण छोटं, एकदम छोटं होतं. तर बघू शकता तुम्ही पण. आणि संध्याकाळच्या वेळेला वातावरण पण खूप छान वातावरण झालेलं होतं आणि बघण्यासारखं पण होतं. खूपच असं प्रसन्न वाटत होतं तिथे गेल्यानंतर. आणि मग अंधार पडायला लागलं, त्यामुळे मग आम्ही पटकन असं मग आम्हाला पण निघायचं होतं. आणि तेथे सर्व काही देवदर्शनं केल्यानंतर मग आम्ही सर्वांनी असं मग तेथे फोटोशूट केले, दोन तीन फोटो काढले आणि मग त्यानंतर आम्हाला पण पुढे निघायचं होतं. तर मग आम्ही मग फोटो काढल्यानंतर मग लगेच वरती निघालेलो होतो. तर मग शंभू पण अण्णांकडं होता, म्हणजे सासऱ्यांकडं होता. तर मग ते चालले होते पायी पायी थोडे थोडे. तर मग शंभूला खाली उतरवल्यावर पायऱ्यांनी चालवलं होतं त्याला थोडंसं. तर चालले होते, त्यांचं पण मग थोडंसं व्यायाम चाललेला होता.
पिढे पिढे.
आणि त्यानंतर मग आम्हाला लवकर घरी निघायचं होतं, तर मग पुढचा काही व्हिडिओ मी शूट नाही केला. तर मग डायरेक्ट आम्ही घरीच आलेलो होतो. तर आम्हाला घरी यायला एक वाजलेला होता. तर मग आम्ही मग काय कुठेच थांबलेलो नाही, तर मग डायरेक्ट परतीच्याच प्रवासाला मग लागलेलो होतो. तर मग आम्हाला तरी एक वाजलेला होता येण्यासाठी, तर मग रात्रीचा एक वाजलेला होता. आणि मग त्यानंतर मग सर्वांनी ते सर्व काही सामान वगैरे मग सर्व काही झोपून गेलेले होते. तर मग तर आम्हाला कुलदैवतला पण जायचं होतं, तर आम्ही दुसऱ्या दिवशी जाणार आहोत. तर तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब. तर चला, पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तर आम्हाला कुलदैवतेला पण जायचं आहे दर्शनासाठी. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला, बाय.